श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशी दुर्मिळ माहिती सांगणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही गाईला एक वस्तू खाऊ घातल्यास तुमच्या अनेक जन्मांची गरिबी कायमची संपेल. खरं तर जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केलात तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मीची असीम कृपा होईल आणि तुम्ही धनवान व्हाल. फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय केलात तर गरिबी, कष्ट आणि पैशाची कमतरता तुमच्या जीवनातून कायमची नाहीशी होईल. मित्रांनो, 18 ऑक्टोबर रोजी येणारी धनत्रयोदशी ही काही सामान्य तिथी नाही. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीच्या पूजेला विशेष महत्त्व असते आणि जर या दिवशी तुम्ही गाईला एक खास वस्तू गुपचूप खाऊ घातली तर समजा तुमचे नशीब बदलेल, दारिद्र्य कायमचं संपेल आणि धन सुख संपत्तीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतील. असे म्हणतात की ज्या घरात या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातली जाते त्या घरात 7 पिढ्यांपर्यंत धन, धान्य आणि समृद्धीची कधीही कमतरता भासत नाही. हा उपाय इतका प्रभावी आहे की कुबेर देवता आणि माता लक्ष्मी या दोघांची असीम कृपा एकाच वेळी प्राप्त होते. सर्व संकटातून सहज मुक्ती मिळेल. मृत्यूदंड, पितृदोष त्वरित दूर होईल. वर्षभर तुमच्या घरात धनाचे भांडार भरले राहतील. तुमच्या घरात जे धन आहे ते कधीही खर्च होणार नाही आणि वाढतच जाईल. सर्व दुःख, दर्द, संकट दूर होतील आणि सर्व सुख तुमच्या पायाशी येतील. सर्व सुख तुमच्या पायाशी लोळण घेतील. जर तुम्ही ही एक छोटी आणि खास वस्तू गुपचूप गाईला खाऊ घातली तर ते 33 कोटी देवी देवतांना धारण करणाऱ्या गोमातेची असीम कृपा व्यक्तीवर आयुष्यभर राहते. मित्रांनो, हिंदू धर्मात धनत्रयोदशीचा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक सोने, चांदी, भांडी, केरसुनी म्हणजेच झाडू, धान्य, लक्ष्मी पूजनाच्या वस्तू खरेदी करतात. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी जेव्हा दिवे लावले जातात आणि घर अंगण प्रकाशाने भरून जाते तेव्हा माता लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते. परंतु शास्त्रात लिहिले आहे की ज्याने धनत्रयोदशीच्या संध्याकाळी गोमातेला प्रसन्न केले त्याने स्वतः माता लक्ष्मीला प्रसन्न केले. जर तुम्ही सकाळी गोमातेला ही एक गोष्ट खाऊ घातली किंवा संध्याकाळी तरी पण माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. हिंदू धर्मात धनत्रयोदशी खूप थाटामाटात साजरी केली जाते. यामध्ये सर्वप्रथम माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि धन्वंतरी यांच्यासोबत गोमातेची सेवा पूजा केली जाते. देवी देवतांची पूजा केली जाते. पण यामध्ये धनत्रयोदशीचे माता लक्ष्मीचे महत्त्व सर्वात जास्त मानले जाते.
शास्त्रात वेदपुराणात स्पष्टपणे लिहिले आहे की धनत्रयोदशीचा दिवस माता लक्ष्मीजींच्या आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वात सुवर्ण दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मी खूप प्रसन्न मुद्रेत असते आणि ती आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरी जाते व दोन्ही हातांनी आपल्या भक्तांवर कृपा करते. मित्रांनो, एक मान्यता अशी आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी सर्व सूर्य इतर दिवसांच्या तुलनेत सर्वात जास्त तेजस्वी असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य दिले जाते. महिला धनत्रयोदशीला माता लक्ष्मीचे व्रत मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळविण्यासाठी आणि आपल्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी करतात. तर भक्त हो, एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रहाची स्थिती चांगली असेल तर त्या व्यक्तीचे भाग्य नेहमी त्याला साथ देते. तो व्यक्ती जे काम सुरू करतो त्यात त्याला यश मिळते. म्हणूनच धनत्रयोदशीला आपल्या हिंदू धर्मात खूप विशेष आणि महत्त्वाचे स्थान दिले आहे. या वेळच्या धनत्रयोदशीच्या दिवशी 52 प्रकारचे शुभयोग बनत आहेत. अनेक वर्षानंतर सूर्याचा प्रकाश इतका तेजस्वी असेल जेवढा कधीच नव्हता. 144 वर्षात असा दुर्मिळ योग जुळून येत आहे. लक्ष्मी योग, ग्रहयोग, नक्षत्र योग, अमृतसिद्धी योग यांसारखे शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी जर तुम्ही ज्योतिषशास्त्र तंत्रशास्त्रानुसार एक गायीचा उपाय विधी विधानाने धनत्रयोदशीच्या दिवशी केलात तर तुमची जन्मोजन्मांतराची गरिबी माता लक्ष्मीच्या कृपेने कायमची संपून जाईल. या दिवशी सर्वजण माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच गोमातेची पूजा अवश्य करतात आणि गोमातेला काहीतरी नक्कीच खाऊ घालतात. आता तुम्हाला वाटत असेल की गाईला असे काय खाऊ घातल्याने आणि असा कोणता उपाय केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा तुमच्या घरी दिवाळीची पूजा असते किंवा धनत्रयोदशीची पूजा असते तेव्हा तुमच्या घरातील लोक गायीची पूजा नक्कीच करतात आणि गाईला नैवेद्यातील काहीतरी खायला देतात. जास्त नाही तर 2 पुऱ्या नक्कीच खाऊ घालतात. तर या वर्षीची धनत्रयोदशी खूपच शुभयोगांच्या निर्मितीमुळे बनत आहे, कारण ही तीच वेळ आहे जेव्हा माता लक्ष्मी आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरी घुबडावर स्वार होऊन येते. तर या दिवशी जर तुम्ही हनुमानजी आणि मंगल देवता भगवान शनिदेवांची पूजा केली तर मंगळाच्या ग्रहजन्य दोषही दूर होतो. व्यक्तीच्या जीवनात धन, सुख, समृद्धी, संपत्तीची प्राप्ती होते. व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा, पिठाचा दिवा बनवायचा आहे आणि चौमुखी दिव्यामध्ये अर्ध्यापर्यंत मोहरीचं तेल टाकायचं आहे. पिठाचा दिवा तयार करा, त्यात मोहरीचं तेल घाला, वात घालायची आहे. लाल कलाव्याच्या वातीने दिवा लावायचा आहे. 4-4 वाती लावून चारही दिशांना म्हणजे त्याचे 4 भाग होतील. प्रत्येक भाग पेटवा आणि मध्यभागी 2 सुपारी आणि फुललेले फुलासहित असलेली लवंग टाकायची आहे. मग बघा तुमच्या आयुष्यात असे कसे चमत्कार घडतात. संध्याकाळी दिवा लावून तसाच सोडून द्या, मनोकामना मागून सोडून द्या. तर भक्त हो, हा गोमातावाला उपाय खूपच प्रभावशाली उपाय आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची विधिविधानाने पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर गोमातेची पूजा अवश्य करायची आहे. आणि गोमातेला जो भोग नैवेद्य धनत्रयोदशी पूजेसाठी बनवला होता त्या भोगातून 2 पुऱ्या नक्कीच खाऊ घालायच्या आहेत. सुखी पुरी खाऊ घालायची नाही. पुरीवर तुम्ही मिठाई किंवा कोणतीही भाजी, हलवा जे काही बनवलं आहे ते गोमातेला नक्कीच खाऊ घालायचे आहे. मित्रांनो, प्रत्येक शुभ कार्यात गाय किंवा तिच्याशी संबंधित वस्तू जसे की गाईचं शेण, गोमूत्र, गाईचे दूध, गाईच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच वापरा. यामुळे तुम्हाला पुण्य लाभ मिळेल. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते त्या घरातील सर्व वास्तुदोष आपोआप नष्ट होतात, कारण पंचमहाभूतांशिवाय कोणतीही पूजा आणि हवन यशस्वी होत नाही. तर मित्रांनो, महिन्यातून एकदा शक्य असल्यास कुटुंबासह एकदा गोशाळेत जाण्याचा नियम करा आणि शक्य असल्यास गायींना हिरवा चारा नक्की खाऊ घाला, ज्यामुळे सर्व वास्तुदोष शांत होतात. या संबंधित दोषांचे निवारण होते. उन्हाळ्यात गाईला पाणी पाजा आणि हिवाळ्यात गाईला गूळ नक्की खाऊ घाला. लक्षात ठेवा की धनत्रयोदशीच्या दिवशी गाईला गूळ नक्कीच खायला द्यायचा आहे. उन्हाळ्यात गाईला गूळ खाऊ घालू नका. अनेक देवी देवतांना आपल्या शरीरावर धारण करणाऱ्या गायीशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ खूप संकेत देखील असतात. म्हणजे गायीचे दूध काढताना जर गायीने लात मारली आणि सर्व दूध सांडले तर ते अपशकुन असते. जर कोणी प्रवासाला निघाली असेल आणि गाय आपल्या वासराला दूध पाजत समोर आली तर निश्चितपणे तो प्रवास यशस्वी होईल. प्रवासाला जाताना गायीचा आवाज ऐकू येणे आणि रात्री गायीचे हंबरणे देखील शुभ मानले जाते. तर मित्रांनो, त्याचबरोबर गायीसोबत तुम्ही चुकूनही हे काम करू नका, अन्यथा पाप लागते. गायीला कधीही मारहाण करू नये. शास्त्रांमध्ये गायीला मातेचा दर्जा दिला आहे. गायीला मारणारा मारहाण करण्याच्या समान पापाचा भागीदार मानला जातो. नरक लोकात अनेक वर्षे कष्ट भोगावे लागतात. पुढच्या जन्मात पशुयोनी मिळते. मित्रांनो, तसेच पाणी पिणाऱ्या गायीला हाकलून देणारे लोक घोर पापी बनतात असे होतात. गायीला काठीने मारून उठवणे, पाणी टाकून उठवल्याने मनुष्य पापाचा भागीदार बनतो आणि पुढच्या जन्मात त्याला दारोदार भटकावे लागते. तसेच शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जे लोक गायीची सेवा करतात आणि त्यांना भोजन देतात तसेच त्यांची चांगली काळजी घेतात त्या लोकांच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. गायीच्या वासरासाठी उरलेले दूधच मनुष्याने घ्यावे, परंतु काही लोक एकदा गायीला दूध काढल्यानंतर पुन्हा वासरासाठी उरलेले दूधही काढून घेतात. असे करणे घोर पाप मानले जाते. असे दूध काढणारे पापी बनतात आणि आणि ग्रहणही करतात. जर तुम्हाला पितृदोष असेल तर गाईला दररोज किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी पोळी म्हणजे चपाती, गूळ, चारा इत्यादी खायला दिल्याने तुमचे ग्रहदोष शांत होऊन भाग्य मजबूत बनते. पितृदोष आणि घरातील गरिबी कायमची संपते. मित्रांनो, प्रत्येक शुभ कार्यात गोमाता किंवा त्यांच्याशी संबंधित वस्तू जसे की गाईचं शेण, गोमूत्र, गाईचे दूध, गाईच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच वापरा. यामुळे तुम्हाला पुण्य लाभ मिळेल. दररोज ताजी पोळीच बनवा. जर तुम्ही गाईसाठी पोळी बनवली असेल तर ती पोळी लगेच गाईला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही पोळी ठेवून दुसऱ्या दिवशी दिली तर ती पोळी शिळी मानली जाईल. गाईला कधीही शिळी पोळी देऊ नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे कामे अजिबात होणार नाहीत. यामुळे तुमच्या घरात नेहमी दारिद्र्य देवतेचा वास राहील आणि तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात तुम्हाला नेहमी अपयशच येईल. म्हणून गाईला दररोज ताजी पोळी बनवून खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. गाईला शिळी पोळी देऊ नका. तसेच गाईला सडलेले पदार्थ खाऊ घालू नयेत. घरात एखादे फळ, एखादी भाजी सडली तर लोक काय करतात, गाईला देतात. असे करू नये. असे केल्याने तुमचे भाग्य नष्ट होते. तसेच पिठाचे 11 गोळे बनवून त्यावर हळद लावून गाईला खाऊ घाला. प्रत्येक गोळा मिसळून द्या. माता आईच्या चरणांना स्पर्श करा. मित्रांनो, असे केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतील. जो दोषाचा काळ चालू आहे तो देखील संपेल. तुमच्या जीवनात फक्त आनंदच आनंद असेल. एकदा 7 वेळा गायीची परिक्रमा केली तरी तुमची सर्व कामे होतील. त्याचबरोबर जेव्हाही गाईला पोळी द्याल तेव्हा पोळीवर थोडी हळद लावा. जर नसेल तर थोडा गूळ ठेवू शकता, थोडे तूप ठेवू शकता. मित्रांनो, गाईला कधीही सुकी पोळी खाऊ घालू नका. सुकी म्हणजे फक्त पोळी, त्यावर काही ठेवून खाऊ घाला. हळद ठेवा, खडीसाखर ठेवा किंवा जे काही ठेवाल म्हणजे फक्त पोळी खाऊ घालू नका. यामुळे तुम्हाला शुभ फळांची प्राप्ती होईल. होय मित्रांनो, उपाय काही गोष्टी ज्या तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा जय माता लक्ष्मी, जय गौ माता नक्कीच लिहा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सोबत राहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.